नमस्कार ज्येष्ठ नागरिकांनो, राज्य शासनाची तुमच्यासाठी आता बेस्ट योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना आता मिळणार आहे वीस हजार रुपये महिन्याला, ते पण तुमच्या स्टेट बँकेच्या खात्यामध्ये. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आता बघा मित्रांनो. ज्येष्ठ नागरिकांना वीस हजार मिळणार आनंदाची बातमी आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठी सांगितलेली आहे. आजच्या काळात ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजनेचा लाभ उपलब्ध आहे. काही योजना त्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचे जीवन अधिक आरामदायक आणि सुरक्षित बनवतात. याच योजनेमध्ये एक महत्त्वाची योजना म्हणजे ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत योजना, जी त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी बनवली गेली आहे. विशेषतः यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना एकूण वीस हजार रुपये मिळण्याची संधी आता दिलेली आहे. योजनेसाठी अर्ज कसा करावा आणि कोणत्या अटी लागू आहेत या सगळ्या सविस्तर या व्हिडिओमधून मी सविस्तर माहिती सांगणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. निवृत्तीनंतर प्रत्येकांसाठी आर्थिक शौर्य महत्त्वाचे असते. महागाई वाढल्यामुळे आणि आरोग्य खर्चाच्या वाढीमुळे निवृत्तीवेतनानंतर उत्पन्न मिळवणे आव्हानात्मक होऊ शकते. यासाठी अनेक निवृत्त नागरिकां नागरिक आता सरकारच्या विविध योजनेचा वापर करत असतात. ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत योजना या योजनेच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत मिळण्याची एक सोपी आणि प्रभावी पद्धत उपलब्ध झाली आहे. आजच्या दिवसात सरकारने ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या योजनेचा समावेश मोठ्या प्रमाणावर केला जात आहे. एस सी एस एस म्हणजेच सेंट्रल सिटीजन सेव्हिंग स्कीम या योजनेचा फायदा निवृत्तीनंतर आर्थिक शौर्य वाढवण्यासाठी मिळतो. ही योजना सरकारच्या सुरक्षित आणि निश्चित परताव्याच्या योजनेत समाविष्ट आहे. योजनेची मुख्य माहिती आता मी तुम्हाला देणार आहे. केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक योजना लागू केली आहे, ज्या अंतर्गत आता ज्येष्ठ नागरिकांना वीस हजार रुपये दिले जात आहेत. यासाठी कोण पात्र असतील आणि त्याचा अर्ज कसा करावा याबाबत सगळी माहिती या लोकांपर्यंत उस्तवात आहे. चला तर जाणून घेऊया या योजनेसाठी आवश्यक अटी, अर्ज प्रक्रिया आणि इतर महत्त्वाच्या माहिती. पात्रता निकष यामध्ये काय आहे बघा. ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत योजनेसाठी पात्र आता तुम्हाला खालीलप्रमाणे आहे. नंबर एक, वय. अर्जदार साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचा असावा. नंबर दोन, निवृत्त. निवृत्ती व्यक्तींना याचा लाभ मिळू शकतो. तसेच त्यांना स्वेच्छित निवृत्त व्ही आर एस घेतल्यास फायदा होतो. नंबर तीन, भारतीय नागरिक असावा. अर्जदार भारतीय नागरिक असावा लागतो. या योजनेच्या पात्रतेसाठी काही विशिष्ट शर्ती आहेत, ज्यांना पाळूनच अर्ज केला जाऊ शकतो. अर्ज करण्यासाठी प्रक्रिया अत्यंत सोपी केली आहे. सर्व इच्छुक ज्येष्ठ नागरिक आपला अर्ज ऑनलाईन किंवा पोस्ट ऑफिस किंवा बँक खात्यात जाऊन करावा. अर्ज करताना खालील माहिती आणि कागदपत्रे आवश्यक असतील. नंबर एक, आधार कार्ड. नंबर दोन, निवृत्तीवेतनचे प्रमाणपत्र. नंबर तीन, passport passport size photo. Number चार, बँक खात्यात तपशील. अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी मार्गदर्शन उपलब्ध आहे. सरकारने योग्य कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया तपासून सर्व अर्जदारांना मदत करण्यासाठी विविध माहिती कक्ष उघडले आहेत. योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आता वीस हजार रुपये मिळणार आहेत. ही रक्कम त्यांच्या आर्थिक जीवन सुरक्षित करण्यासाठी दिली जात आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने कोणत्या नियमाचे पालन केले पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती बघा. अवधीनुसार गुंतवणूक कशी करावी? ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत योजनेतील गुंतवणुकीसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन दिले जाते. योजनेत गुंतवणुकीची मर्यादा आणि सुरक्षितता सुनिश्चित केली जात आहे. अर्जदार साठ लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करू शकतात. उदाहरणार्थ, निवृत्त जोडप्यांसाठी एकत्र साठ लाखपर्यंत गुंतवणूक करता येऊ शकते. हे पैसे दर दर तीन महिन्याला किंवा वार्षिक आधारावर जमा केले जातात. या योजनेत आकर्षक व्याजदर प्रदान केले जातात. सध्या या योजनेत आठ पॉईंट दोन टक्के वार्षिक व्याज मिळतो. यामुळे निवृत्त व्यक्तींना नियमित उत्पन्न मिळण्यास मदत होते. उदाहरणार्थ, तीस लाखाची गुंतवणूक केल्यास तीन महिन्यात साठ हजार एकशे पन्नास व्याज मिळू शकते. व्याजदर आणि नियमित उत्पन्न यामुळे या योजनेचा फायदा निवृत्त नागरिकांना होतो. कर सवलत आणि त्याचे फायदे बघा. तर ज्येष्ठ नागरिकांना आयकर आणि त्याचा कायदा कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलत मिळते. या सवलतीचा फायदा घेतल्यास एका वर्षी एक पॉईंट पाच लाख रुपयेपर्यंतच्या गुंतवणुकीवर कर सवलत मिळू शकते. या व्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या व्याजावरील टी डी एसमध्ये सूट मिळू शकते, ज्यामुळे त्यांना अधिक पैसे मिळतात. जर तुम्ही फॉर्म पंधरा जी बी किंवा फॉर्म पंधरा एच भरले तर तुम्हाला टी डी एस वजा करणे टाळता येईल. गुंतवणुकीची सुरक्षितता. एस सी सी एस योजना अत्यंत सुरक्षित मानली जाते. सरकारच्या पाठबा पाठिंब्यामुळे या योजनेतील गुंतवणुकीला पूर्ण संरक्षण आहे. अर्जदाराच्या मृत्यूनंतर त्याने नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीला सर्व रक्कम मिळवता येईल. तसेच सर्व अर्जदाराला पैशाची तातडीने आवश्यकता असेल तर ते मुदतपूर्व काढू शकतात, मात्र त्यांच्यावर दंड आकारला जातो. आता मित्रांनो, डिजिटल सुविधा काय आहे? सध्याच्या काळात जवळपास सर्व बँकिंग आणि वित्तीय योजनेचे व्यवस्थापन डिजिटल पद्धतीने करता येते. एस सी एस एस योजना ऑनलाईन किंवा डिजिटल बँकिंगद्वारे सोपी केली गेली आहे. खात्याचे संपूर्ण तपशील घरबसल्या बघता येत येतात आणि व्याज रक्कम थेट बँक खात्यात जमा होते. आता तुम्हाला ज्येष्ठ नागरिक आर्थिक मदत योजना आणि S C C S S योजनेच्या अटी, फायदे आणि अर्ज प्रक्रियाबद्दल समजून घेण्याची संपूर्ण माहिती आता मिळालेली आहे. या योजनेचा लाभ घेताना योग्य कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया आवश्यक आहे. सरकारने यासाठी माहिती केंद्र सुरू केलेले आहेत, जेथे तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन घेणे आणि योजनेचा लाभ उठवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर हा अर्ज करून तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या योजना चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.